माझा आवाज येत असेल तर साऊंड ओके अशी रिप्लाय द्या. माझा आवाज येत असेल प्रॉपरली तर मला साऊंड ओके अशी कमेंट द्या. सगळ्यांनी साऊंड ओके अशी कमेंट द्या. थोडंसं चॅटबॉक्स इथं रिफ्रेश होतोय, तोपर्यंत एक मिनिट फक्त मला वेळ द्या, मी चॅटबॉक्स चालू करतो. चला, साऊंड ओके आहे अशी बऱ्याच लोकांची कमेंट आलेली आहे. काय होतं, मला चॅट बॉक्समध्ये दुसऱ्या मशीनवरती पाहावं लागतं ना, त्याच्यामुळे ते मशीन थोडंसं अपडेट व्हायला वेळ लागला, त्याच्यावरती अपडेट विंडोजच्या येत होत्या. चला, सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून नमस्कार करतो. 200 लोक लाईव्ह आलेले आहेत, बाकीचेही बांधव मित्रमंडळी आपले लाईव्ह येतील. तोपर्यंत आपण मेन टॉपिकला स्टार्ट करण्याच्या अगोदर बाकीच्या लोकांना एक मिनिटाचा वेळ देऊ आपण, तोपर्यंत आपण थोडीशी एकमेकाशी चर्चा करू. मित्रांनो, तुमचा जिल्हा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्या जिल्ह्यामधून कनेक्ट झालेला आहात ते थोडंसं चॅट बॉक्समध्ये मला तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे माझ्या लक्षात येतं की आपल्या महाराष्ट्रातल्या ह्या ह्या भागामधून लोक आपल्यासोबत कनेक्ट होत आहेत, या या विभागातून लोक आपल्याला डेली बेसिसवर पाहत असतात. कारण आपण सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30 भारती शेअर मार्केट मराठी आपला जो YouTube channel आहे त्याच्यावरती मित्रांनो आपण सोमवार ते गुरुवार आपल्याला कंटिन्युअसली डेली बेसिसवरती आपल्याला शिकायचं आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी लक्षात घ्या की आपला ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नसेल केलेला त्यांनी लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आले, नवीन नवीन टॉपिक आला की तुम्हाला तो आपल्याला पाहता येईल. चला, सगळ्यांचे नमस्कार, सगळ्यांना पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. 250च्या आसपास 250-300 लोक आपल्याला लाईव्ह कनेक्ट झालेले आहेत आणि बऱ्याच लोकांनी लाईक करायचं विसरलेले आहेत. तर सगळ्यांना माझी विनंती आहे, सगळ्या 200-250 लोकांना माझी सगळ्यांना प्रत्येकाला विनंती आहे की आपलं चॅट बॉक्स क्लोज करून तिथं लाईक बटन असतं तर त्या लाईक बटनवरती क्लिक करा आणि तुमचं प्रेम मला द्या, जेणेकरून माझाही उत्साह वाढतो, मलाही बरं वाटतं की तुम्ही माझ्याशी गप्पा मारता, चॅटिंग करता, व्हिडिओ लाईक करता. आणि मी तुमच्यासाठी लाईफ टाईमसाठी, माझा शब्द आहे तुम्हाला मित्रांनो, लाईफ टाईम मी तुमच्यासाठी रात्री 8 ते 8:30 डेली बेसिसवर मी तुमच्यासाठी येणार आहे. त्याच्यामुळे आपला व्हिडिओ लाईक करा आणि आपला चॅनल जो आहे तो लगेच सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉनवरती मित्रांनो प्रेस करा. सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. लाईक्स प्रत्येकाने दिलेला आहे, लाईक्स वाढलेले आहेत, अजूनही 50-60 लोकांचे राहिलेले आहेत, ते सुद्धा लगेच करतील. चॅट बॉक्स क्लोज करून लाईक बटनवरती क्लिक करा. मित्रांनो, आजचा आपला तुम्ही टॉपिक सगळ्यांनी वाचला असेल की आज थोडंसं मी म्हटलं की जरा बऱ्याच लोकांचे मला प्रश्न यायचे सेमिनारमध्ये, बरेच लोक मला समोरासमोर भेटल्यावरती विचारतात की सर हर्षद मेहताचा घोटाळा काय होता, स्कॅम काय होता, केतन पारेखचा स्कॅम काय होता. मी थोडंसं म्हटलं की आज जरा शेअर मार्केटच्या टेक्निकल गोष्टींवरती डिस्कशन करण्याऐवजी आपण थोडंसं आज जरा वेगळ्या टॉपिकवरती, जरा जनरल टॉपिकवरती आपण आज डिस्कशन करू. आणि आज एक 10 मिनिटं आपण सुरुवातीला त्या टॉपिकवरती डिस्कशन करू आणि नंतर मग आपण शेवटचे 5-10 मिनिटं आपण मग तुमचे प्रश्न उत्तरांना आज थोडासा वेळ देऊ आपण. म्हणजे अशा पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओचा आपण हे एक सेटअप करू. तर आजचा जो व्हिडिओ मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे त्याचं टायटल तुम्ही सगळ्यांनी वाचलेलं असेल की हे हर्षद मेहता घोटाळा, 1992 साली जो हर्षद मेहतांनी जो शेअर मार्केटमध्ये स्कॅम झाला, घोटाळा झाला. कारण ज्यावेळेस आपल्या डोळ्यासमोर हर्षद मेहता नाव येतं त्यावेळेस लगेच स्कॅम डोळ्यासमोर येतो किंवा घोटाळा आपल्या डोळ्यासमोर येतो. आता हर्षद मेहतांबद्दल तुम्हाला माहिती सांगायची म्हटली तर हर्षद मेहता हे मुंबईला होते. त्यांचं बीकॉमचं शिक्षण त्यांनी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि बीकॉमचं ग्रॅज्युएशन त्यांनी मुंबईला लाला लजपतराय कॉलेज आहे तर तिथं मुंबईला त्यांनी लाला लजपतराय कॉलेजमध्ये त्यांचं बीकॉमचं हे शिक्षण पूर्ण केलं. आणि बीकॉम केल्यानंतर मग त्यांनी काय केलं, काही प्रायव्हेट कंपन्यांमध्ये काही वर्ष जॉब केला. ह्यांनी काही वर्ष त्यांनी काय केला, प्रायव्हेट कंपन्यांमध्ये जॉब केला. आणि मग त्याच्यानंतर जॉब केल्यानंतर काही वर्षांचा अनुभव आल्यानंतर त्यांना असंच शेअर मार्केटमध्ये त्यांचे एक दोन मित्र भेटले की जे शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करायचे आणि मग ते शेअर मार्केट ट्रेडिंग करायचे. त्यांचं बघून बघून हर्षद मेहतांचा सुद्धा काय झाला, शेअर मार्केटच्या ह्याच्यामध्ये त्यांचा थोडासा इंटरेस्ट डेव्हलप झाला. आणि मग शेअर मार्केटमध्ये इंटरेस्ट डेव्हलप झाला, मग त्यावेळेस त्यांनी काय केलं की बाबा ह्या बाकीच्या प्रायव्हेट कंपन्यांमध्ये जॉब करण्यापेक्षा त्यांनी मग एक ब्रोकरकडे जॉब करायला सुरुवात केली. आणि मग त्यांनी एक त्या ब्रोकरचं नाव मला वाटतं त्यांचं एक अंबादास, पी अंबादास म्हणून त्या ब्रोकरचं नाव होतं. तर त्या ब्रोकरकडे त्यांनी काय केलं, त्यांनी त्या ब्रोकरकडे त्यांनी बी अंबालाल, सॉरी बी अंबालाल नावाचा ब्रोकर होता, त्या ब्रोकरकडे त्यांनी काय केला, जॉब जॉईन केला. बी अंबालाल ब्रोकरकडे जॉब जॉईन केला. त्यावेळेस त्यांना शेअर मार्केट एकदम प्रॉपरली आणि व्यवस्थित त्यांना शेअर मार्केटबद्दल त्यांना आयडिया मिळाली. आणि मग शेअर मार्केटबद्दल आयडिया मिळाली, मग त्यांनी एक ब्रोकरकडे जॉब करण्याच्या नंतर मग थोडासा अनुभव घेण्यासाठी अजून 2-3 ब्रोकर, 3-4 ब्रोकरकडे त्यांनी काय केला, 3-4 ब्रोकरकडे त्यांनी जॉब केला. आणि मग त्याच्यामध्ये शेअर मार्केटचा खूप चांगल्या मोठ्या प्रमाणावरती त्यांना एक्सपिरियन्स आला. ब्रोकिंग सिस्टीम कशा पद्धतीने चालते, त्याचे ऑपरेशन कशा पद्धतीने चालतात ह्याचा डिटेलमध्ये अभ्यास केला. आणि मित्रांनो, हर्षद मेहता ही व्यक्ती पहिल्यापासून हुशार होती, त्याच्यामुळे ते प्रत्येक गोष्ट अंडरस्टँड करणं हे त्यांना एकदम प्रॉपर पद्धतीने सिस्टीम ऑपरेशनमध्ये ते एकदम परफेक्ट होते. आणि मग त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, एकदा अनुभव आला चांगला ब्रोकिंग क्षेत्रामधला, मग त्यांनी 1984ला त्यांच्या भावाला सोबत डायरेक्टर घेतलं कंपनीवरती आणि Grow Mover Research and Asset Management Company नावाने त्यांनी काय केली, एक ब्रोकिंग कंपनी सुरू केली. त्यांनी बीएसईचं बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची काय केली, मेंबरशिप घेतली आणि ग्रो मुअर रिसर्च नावानी अँड ॲसेट मॅनेजमेंट नावाने त्यांनी एक ब्रोकिंग फर्म सुरू केली, ब्रोकिंग कंपनी सुरू केली.
आता ब्रोकिंग कंपनी सुरू केली आणि त्यांचं ते काम सुरू केलं मग शेअर मार्केट क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतःच. आता बघा, एक त्यावेळेस कसं होतं, त्या 1990, 80, 88, 90 त्या सालामध्ये एक रेडी फॉरवर्ड डील RFD म्हणून एक प्रोसेस होती बघा. तर हर्षद मेहताने त्या रेडी फॉरवर्ड डीलचा उपयोग घोटाळ्यासाठी केला. आता रेडी फॉरवर्ड डील काय असते ते व्यवस्थित समजून घ्या, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमका स्कॅम कसा झाला आणि नेमका घोटाळा कसा झाला. आता बघा, रेडी फॉरवर्ड डील मध्ये काय असतं, गव्हर्नमेंटला काय असायचं, ज्यावेळेस गव्हर्नमेंट काय करतं, गव्हर्नमेंटला पैसे कमी पडले, त्यांचे एक्सपेन्सेस पूर्ण करायचे आहेत, एखादा प्रोजेक्ट पूर्ण करायचा आहे, तर गव्हर्नमेंट काय करतं की बाबा गव्हर्नमेंटला प्रोजेक्टसाठी पैसे लागले तर गव्हर्नमेंट सिक्युरिटीज इश्यू करतं गव्हर्नमेंट. फॉर एक्झाम्पल जसे गव्हर्नमेंट बॉन्ड असतात तर ते बॉन्डच्या स्वरूपात गव्हर्नमेंट सिक्युरिटीज काय करतं, गव्हर्नमेंट लॉन्च करतं. आणि मग गव्हर्नमेंट सिक्युरिटीज काय करतात, लोक गव्हर्नमेंट सिक्युरिटीज खरेदी करतात आणि त्याच्या बदल्यात गव्हर्नमेंट काय करतं, त्यांना व्याज देतं. मग त्या सिक्युरिटी खरेदी केल्याच्या बदल्यात व्याज देतं, एक फिक्स इंटरेस्ट देतं. आता बघा, आणि त्यावेळेस गव्हर्नमेंटने काय केलं होतं की बाबा ज्यावेळेस गव्हर्नमेंट सिक्युरिटीज लॉन्च होतील, गव्हर्नमेंट सिक्युरिटीज मध्ये बँकांना इन्व्हेस्टमेंट करणं बंधनकारक केलं होतं. लक्षात घ्या, आता कसं आपल्याला गाडीचं लायसन असणं कंपल्सरी आहे, गाड्यांचा इन्शुरन्स असणं कंपल्सरी आहे, तसं गव्हर्नमेंटने काय केलं होतं बँकांना की प्रत्येक बँकेचे काही पर्सेंटेज, ठराविक पर्सेंटेज मध्ये रक्कम ही गव्हर्नमेंट सिक्युरिटीज मध्ये गुंतवणं त्यांना कंपल्सरी होतं, बंधनकारक होतं. मग त्याच्यामुळे बँका काय करायच्या, प्रत्येक बँका काय करायच्या, गव्हर्नमेंट सिक्युरिटीज मध्ये इन्व्हेस्टमेंट करायच्या आपला पैसा. हा, आता बँकांनी गव्हर्नमेंट सिक्युरिटीमध्ये पैसा इन्व्हेस्टमेंट केला, त्यांनी गव्हर्नमेंट सिक्युरिटीज खरेदी केल्या, तर मग त्याच्या काय काय कधी कधी काय व्हायचं की बँकांना समजा पैसे कमी पडले आणि तर त्यावेळेस काय करायच्या बँका शॉर्ट टर्म लोन, म्हणजे आपल्याला कसं पैसे कमी पडले वगैरे धंद्यासाठी बिझनेससाठी, तर आपण एखाद्याकडनं शॉर्ट टर्म 2 महिन्यासाठी 4 महिन्यासाठी लोन करतो, शॉर्ट टर्म लोन म्हणतात त्याला, म्हणजे ते कमी वेळासाठी असतं. मग बँका काय करायच्या की आपल्या जवळच्या गव्हर्नमेंट सिक्युरिटीज ज्या आहेत त्या तारण ठेवून दुसऱ्या बँकांकडनं शॉर्ट टर्म लोन उचलायच्या. आपण कसं फॉर एक्झाम्पल सोनं तारण ठेवतो, बरोबर का नाही, काही दिवसांसाठी आपण सोनं तारण ठेवतो एखाद्या ह्याच्याकडे आणि ते सोनं तारण ठेवलं, आपण सोनं गहाण ठेवलं, त्याच्या बदल्यात काय मिळतं आपल्याला, इंटरेस्ट वरती आपल्याला व्याजावरती लोन मिळतं. तसंच सेम एक बँक काय करायची, दुसऱ्या बँकेकडनं गव्हर्नमेंट सिक्युरिटीज त्यांना सेल करायची, फॉर एक्झाम्पल गहाण ठेवायची आणि त्याच्या बदल्यात काय करायचे, ते लोन घ्यायचे आणि ते त्यांना शॉर्ट टर्म लोन असायचं ते. मग आता काय व्हायचं, आता जो लोन घेणार आहे तो फॉर एक्झाम्पल जो लोन घेणार आहे तो गव्हर्नमेंट सिक्युरिटीजचा सेलर झाला आणि जो लोन देणार आहे तो गव्हर्नमेंट सिक्युरिटीजचा काय झाला, बायर झाला, कारण तो त्यांच्याकडनं गव्हर्नमेंटच्या सिक्युरिटीची खरेदी करायचा आणि त्याच्या अगेन्स्ट तो काय करायचा, त्या बँका त्यांना लोन द्यायच्या. तर त्या ह्याला म्हणायचं ready forward deal. Ready forward deal तुमच्या लक्षात आलं की शॉर्ट टर्म लोन द्यायचं, म्हणजे गव्हर्नमेंट सिक्युरिटीज दुसऱ्या बँकेला द्यायचं आणि त्याच्या बदल्यात लोन घ्यायचं, आणि ह्या प्रोसेसला म्हणतात रेडी फॉरवर्ड डील. दोन बँकांमधली रेडी फॉरवर्ड डील, त्याला RFD म्हणायचं. आणि आणि ह्यांनी हर्षद मेहतांनी त्या रेडी फॉरवर्ड डीलचाच फायदा घेतला. त्यातला लूप होल, प्रत्येक सिस्टीम मध्ये काही ना काही लूप होल असतो मित्रांनो, बरोबर का नाही? आणि त्या लूप होलचा मित्रांनो त्यांनी काय केला, फायदा केला. जवळपास 400 लोक आता लाईव्ह आपल्याला कनेक्ट झालेले आहेत. नवीन लोक जे आलेले आहेत त्यांचं परत एकदा मी पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि 200 लोकांनी सेमिनारला आपला हा जो फ्री ट्रेनिंग आहे ते लाईक करायचं विसरलेत. मित्रांनो, मी तुमच्यासाठी दररोज नवीन नवीन टॉपिक घेऊन येत असतो. तर प्रत्येकाने आता ज्या लोकांनी लाईक नाही केलं, 150 लोकांनी, माझी विनंती आहे प्रत्येकाने आपला हा जो टॉपिक आहे त्याला लाईक करा. तिथं चॅट बटनचं क्लोज बटन असतं, तिथं लाईक बटन प्रेस करा. आणि मित्रांनो, ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब बटन पण प्रेस करा आणि बेल आयकॉनला हे करा. म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला डेली बेसिसवर जे लर्निंग आहे, आपण जे जे शिकणार आहे ती प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत येणार आहे. माझं कमिटमेंट आहे प्रत्येकाला लाईफ टाईमसाठी दररोज रात्री 8 ते 8:30, सोमवार ते गुरुवार मी तुमच्यासाठी नवीन नवीन टॉपिक शेअर मार्केटचं नॉलेज घेऊन मित्रांनो येणार आहे. आणि आपल्याला प्रत्येकाला नॉलेज घेण्यासाठी मित्रांनो दररोज 7:55चा गजर लावून तुम्हाला यायचंय. आता बघा, रेडी फॉरवर्ड डील लक्षात आली सगळ्यांच्या की गव्हर्नमेंट सिक्युरिटीज हे बँकांना घेणं गव्हर्नमेंटनी बंधनकारक केलं होतं. आणि त्याच्या बदल्यात मग काय करायचे, बँकांना पैसे कमी पडले की बँक एका बँकेला दुसऱ्या बँकेकडनं गव्हर्नमेंट सिक्युरिटीज सेल करून त्याच्या अगेन्स्ट काय करायच्या, लोन घ्यायच्या आणि दुसऱ्या बँका त्या बाय करून गव्हर्नमेंट सिक्युरिटीज त्यांना लोन द्यायच्या आणि त्याच्या बदल्यात ते शॉर्ट टर्म व्याज घ्यायचे. आणि मग ह्या RFD मध्ये काय करायचे, बँका काय करायच्या की बाबा हे बायर सेलर शोधण्यासाठी बँका ब्रोकरचा उपयोग करायच्या. ब्रोकर मग एक बँकेला दुसऱ्या बँकेशी कनेक्ट करून द्यायचं काम करायचे, ब्रोकिंग कंपन्या त्याचं काम करायच्या, ज्या ब्रोकर होते ते ते काम करायचे. आणि मित्रांनो, हर्षद मेहता हे त्या काळातले फेमस ब्रोकर होते. तर हे त्या दोन बँकांमधले हे ब्रोकरचं मध्यस्थीचं हे हर्षद मेहता काम करायचे. मग हर्षद मेहता काय करायचे, बँकांकडनं गव्हर्नमेंट ज्या बँकेला लोन पाहिजे त्या बँकेकडनं गव्हर्नमेंट सिक्युरिटीज घ्यायचे आणि ज्या बँकांना लोन द्यायचे त्यांना ते पास ऑन करायचे आणि त्यांच्याकडनं पैसे घेऊन ह्या दुसऱ्या बँकेला द्यायचे. तर त्या मध्यस्थीचं एजंटचं काम जे असतं ते हर्षद मेहता करायचे. आता हर्षद मेहतांनी काय केलं, ते काय करायचे की ज्या बँकांना लोन घ्यायचे तर त्यांच्याकडनं ते काय करायचे, गव्हर्नमेंट सिक्युरिटीज घ्यायचे, त्याचे डॉक्युमेंट्स पेपर्स घ्यायचे आणि त्याला बँक रिसिट म्हणतात. त्याला काय म्हणायचं, बँक रिसिट. त्या पेपरच्या बदल्यात बँक काय करायची, बँक रिसिट जनरेट करायची, BR, त्याला बँक रिसिट म्हणतात. आणि मग ती बँक रिसिट काय करायचे हर्षद मेहता त्यांच्याकडनं थोडा टाइम मागून घ्यायचे बँकेकडनं की बाबा तुम्ही मला बँक रिसिट बनवून द्या, म्हणजे मला दुसऱ्या बँकेकडनं पैसे उचलता येतील. आणि मग त्या बँक रिसिट ते काय करायचे, थोड्या दिवसांचा, महिन्या दोन महिन्याचा टाइम ते बँकेकडनं मागून घ्यायचे. काही दिवसांचा असेल मला वाटतं, महिन्या दोन महिन्यांचा नसेल, काही दिवसांचा असेल. आता एक्झॅक्ट किती टाइम मागून घ्यायचे ते इथं आपल्याला सांगता यायचं नाही, पण ते त्यांच्या बँकेकडनं काही एक ठराविक वेळ मागून घ्यायचे. आणि ज्या बँकेला व्याज पैसे द्यायचे तर त्या दुसऱ्या बँकेकडनं पण काय करायचे हर्षद मेहता, त्यांच्याकडनं पैसे उचलायचे दुसऱ्या बँकेकडनं आणि ते त्यांच्याकडनं गव्हर्नमेंट ज्या बँकांना खरेदी करायचे सिक्युरिटीज त्यांच्याकडनं काय करायचे, त्यांच्याकडनं ते ते पैसे घ्यायचे आणि थोड्या दिवस ते म्हणायचे की मी ज्या बँकांना विकायचे त्या बँका तोपर्यंत शोधतो आणि तोपर्यंत तुम्हाला ते एक म्हणजे थोडक्यात 8-15 दिवस असेल, 20 दिवस असेल, जो काय वेळ असेल तो ते मागून घ्यायचे. मग ते काय करायचे, इकडनं गव्हर्नमेंट सिक्युरिटीज घ्यायचे बँकांकडनं, त्यांच्याकडनं पण वेळ मागून घ्यायचे आणि ज्या बँकांना खरेदी करायचे त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे आणि त्यांच्याकडनं पण मित्रांनो ते काय करायचे, टाइम मागून घ्यायचे. आणि जो मधला 15-20 दिवसांचा काही महिन्यांचा जो गॅप असेल, आपण फॉर एक्झाम्पल महिनाभर पकडू फॉर एक्झाम्पल, आणि त्या महिन्याभराच्या गॅपमध्ये जो जो पैसा येईल त्यांच्याकडे, तर तो पैसा काय करायचे, ते शेअर मार्केटमध्ये लावायचे मित्रांनो. कारण शेअर मार्केटमध्ये लावायचे आणि चांगल्या चांगल्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये ते काय करायचे, इन्व्हेस्टमेंट करायचे. आता काय होतं, ज्यावेळेस मोठा पैसा ज्यावेळेस बाईंग येते एखाद्या कंपनीमध्ये, त्यावेळेस त्या कंपनीची काय होते, रेट वाढायला काय होते, सुरुवात होते. आणि मग ज्यावेळेस मोठ्या प्रमाणावरती पैसा येतो त्यावेळेस मग मार्केटमध्ये पॉझिटिव्ह पण येते, यार लोक खरेदी करतायत, मार्केट वाढतंय. मित्रांनो ह्याच्यामध्ये म्हणजे एसीसी सिमेंटचा स्टॉक होता, एसीसी सिमेंटचा स्टॉक काही दिवसांमध्येच म्हणजे काही महिन्यांमध्येच हर्षद मेहताने 200 रुपयाचा स्टॉक होता तो 9,000 रुपयापर्यंत घेऊन गेले. त्याच्यामध्ये खरेदी करत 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 तो स्टॉक 9,000 रुपयापर्यंत नेला, 200 रुपयाचा स्टॉक 9,000 पर्यंत. आणि मग अशा काही चांगल्या कंपन्यांमध्ये तेजी यायला लागली की बाकीचे लोक पण म्हणतात यार शेअर मार्केटमध्ये आता तेजी चालू झाली, आणि लोक बाकीचे पण एक बुलरन सुरू होतो, एक थोडीशी पॉझिटिव्ह एक उत्साहाचं वातावरण मार्केटमध्ये येतं. आणि मग काय होतं, बाकीचे लोक पण मोठमोठे इन्व्हेस्टर, छोटे छोटे इन्व्हेस्टर मग शेअर मार्केटमध्ये बाईंग करायला काय करायला लागले, बाईंग करायला सुरुवात करायला लागले. आता बाईंग करायला सुरुवात करायला लागले की मग काय करायचे, हर्षद मेहता त्या कंपनीचा रेट वाढला, मोठ्या प्रमाणावरती बाईंग आलं की मग हायर लेवलला ते काय करायचे, स्टॉक विकून टाकायचे. आणि हायर लेवलला स्टॉक विकून टाकला की त्याच्यामध्ये जे प्रॉफिट बुक करायचे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती हर्षद मेहतांना फायदा व्हायचा आणि मोठ्या प्रमाणावरती हर्षद मेहताने खूप पैसाही कमवला त्या काळामध्ये. आणि मग ते जे प्रॉफिट होईल त्याच्यामध्ये शेअर्स विकल्यानंतर ते काय करायचे, बँकांचे पैसे देऊन टाकायचे, म्हणजे जे पुढच्या बँकेला पैसे लागतायत त्या बँकेला पैसे देऊन टाकायचे. आता हे कुठपर्यंत चालायला लागलं, आता ज्यावेळेस समजा फॉर एक्झाम्पल ए बँक आहे, आता ए बँकने काय केलेले आहेत, ए बँकने त्या गव्हर्नमेंट सिक्युरिटीज विकलेल्या आहेत, बी बँकने खरेदी केलेल्या आहेत. आता ए बँकला काय करायचे, त्या बी बँककडनं पैसे घेऊन ते ए बँकला मग काय करायचे, ते अगोदर शेअर मार्केटमध्ये लावायचे, प्रॉफिट झालं की ते ए बँकला व्याज कर्ज देऊन टाकायचे. ते असं करत करत त्या पैशांचं रोटेशन करत होते. आता काय व्हायला लागलं, मग ज्यावेळेस ए बँकला कधी कधी काय व्हायला लागलं, आता हे जोपर्यंत मार्केटमध्ये तेजी होती, जोपर्यंत मार्केटमध्ये चांगलं प्रॉफिट येत होता तोपर्यंत त्यांची ही चैन असायची, ही चैन हर्षद मेहतांची चांगली चालली होती. आता बघा म्हणजे कसं असतं बघा एक, आणि ज्यावेळेस आता काही वेळानंतर काय झालं, मला वाटतं 1991च्या एंडला 92च्या काळामध्ये थोडीशी मार्केटमध्ये मंदी आली. कारण कसं असतं, मार्केटमध्ये तेजी पण आहे मंदी पण आहे. आपण पाहिलं मार्केटमध्ये तेजी पण येते आणि मार्केटमध्ये मंदी पण येते. ज्यावेळेस मार्केटमध्ये मंदी सुरू झाली मित्रांनो, मार्केटमध्ये मंदी सुरू झाली त्यावेळेस काय झालं, मग हर्षद मेहतांना बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती लॉस व्हायला लागला. आता मग लॉस व्हायला लागला कंपन्यांच्या शेअर्समध्ये, मग ते काय करायला लागले, कंपन्यांचे शेअर्स विकत नव्हते, त्याच्यामुळे ते ज्या बँकांना पैसे द्यायचे होते त्याच्यामध्ये डिले व्हायला लागला.
शेअर्स न विकल्यामुळे. आणि लॉसमध्ये तर ते काही शेअर्स विकत नव्हते, त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय लागला, पुढच्या बँकांना पैसे द्यायला डिले व्हायला लागले. आता पुढच्या बँकांना पैसे द्यायला डिले व्हायला लागले, त्याच्यामुळे तो बँकांना लक्षात आलं यार थोडासा, मग ह्यांना लक्षात आलं की थोडासा काहीतरी प्रॉब्लेम आहे. मग बँका त्यांच्या पाठीमागं पैशांसाठी तगादा लावायला लागले. मग ते काय करायचे, समजा बी बँकेकडनं हे करायच्या ऐवजी ते तिसऱ्याकडनं परत सिक्युरिटीज खरेदी करण्यासाठी तिसऱ्या बँकेकडनं पैसे घ्यायचे आणि ते पहिल्या बँकेला द्यायचे. म्हणजे असं करत करत ते काय करायचे, एकाचं लोन, एकाचं कर्ज देण्यासाठी दुसऱ्या बँकेकडनं पैसे उचलायचे आणि तिसऱ्या बँकेला द्यायचे. एखादी व्यक्ती बघा असंच करते, एखाद्याकडनं कर्जाने पैसे घेतलं, एखाद्या माणसांना काही लोकांना देखील सवय असते, ह्याचं कर्ज नील करण्यासाठी दुसऱ्याकडनं कर्ज उचलायचं आणि ह्याला देऊन टाकायचं, परत तिसऱ्याकडनं उचलायचं आणि ह्याला देऊन टाकायचं. म्हणजे ते हे टाइमसाठी काय करत असतात, ते चैन फिरवत असतात मित्रांनो. आणि मग ही चैन अशी चालू असताना 23 एप्रिल 1992ला, 23 एप्रिल 1992ला काय झालं, काही त्या ब्रोकर कंपन्यामधल्याच काही जवळच्या एम्प्लॉईंनी काही सुचिता दलाल नावाच्या जर्नलिस्ट आहेत, तर त्यांच्या जवळचे एक व्यक्ती एम्प्लॉई ह्यांच्या कंपनीमध्ये कामाला होती. हर्षद मेहतांच्या एक जवळची व्यक्ती होती की जे सुचिता दलाल जर्नलिस्ट आहेत, त्यांचे ते जवळचे नातेवाईक होते. आणि तुम्हाला माहिती आहे की जवळचीच व्यक्ती टिप्स देत असतात, बरोबर आहे. प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक कंपन्यांमध्ये गणोजी शिर्के असतातच. संभाजी महाराजांना जसं गणोजी शिर्केंनी हे केलं, तसं प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक कंपनीमध्ये बऱ्यापैकी आपल्या जवळपास अनेक प्रकारचे गणोजी शिर्के असतात. हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय. थोडंसं हसायला येतं मला गणोजी शिर्केचं नाव घेतल्यावरती, कारण तुम्हालाही अनुभव येत असतील, आपल्या जवळचे मित्र असतात, आपल्या जवळचे नातेवाईक असतात किंवा कुणीही असतं. प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक कंपनीमध्ये काही गणोजी शिर्के मित्रांनो लपलेले असतात. हे जर बरोबर असेल मित्रांनो, मी जर तुम्हाला जे बोललेलो बरोबर असेल तर मला यस अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा, कारण थोडासा एक जोकचा पार्ट झाला, पण असतातच बऱ्याच ठिकाणी. तर तुम्हाला असा अनुभव आलेला असेल तर मला चॅटबॉक्समध्ये यस अशी कमेंट करा. जर तुम्हालाही असा एक्सपिरियन्स आला असेल तर मला चॅटबॉक्समध्ये यस अशी कमेंट करा, यस असे मला रिप्लाय द्या, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्हालाही जे म्हणतोय मी माझं म्हणणं पटलेलं आहे. तर मित्रांनो काय केलं, तर त्या जवळच्या व्यक्तीने टिप दिली आणि मग त्या सुचिता दलालने काय केलं, त्या जर्नलिस्ट होत्या, त्या एकदम ऑनेस्ट व्यक्ती आहेत, त्यांनी 23 एप्रिल 1992 ला काय केलं, टाइम्स ऑफ इंडियामध्ये त्यांनी आर्टिकल पब्लिश केलं ह्याच्या विरोधात, हर्षद मेहतांच्या विरोधात काय केलं, टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक आर्टिकल पब्लिश केलं. आणि मग ते आर्टिकल पब्लिश केल्यानंतर मग ते बँकांच्या लक्षात आलं, यार हे अशा प्रकारचा मॅटर होतोय आणि हे अशा पद्धतीने आपल्याला पैसे द्यायला काय होत आहेत, डिले होत आहेत. आणि मग बँकांच्या लक्षात आलं, मग काय झालं, बँकांच्या एकदम सगळ्या बँका काय करायला लागल्या, मग त्या ह्यांना हर्षद मेहतांना पैसे मागायला लागल्या. आता तोपर्यंत त्याच्या अगोदर काय केलं होतं, बँका विश्वास ठेवायच्या. आता त्यांनी अगोदरचे व्यवहार एकदम क्लिअर केले होते हर्षद मेहतांनी, एकदम त्यांचं ब्रोकिंग सेक्टरमध्ये एकदम टॉप नाव होतं त्यावेळेस.
एवढ्या मोठ्या प्रमाणावरती त्यांच्याकडे लक्झरी गाड्या होत्या. मुंबईला सी फेसला मित्रांनो त्यांनी खूप मोठं 100 कोटीचं घर घेतलं होतं, स्वतःचं गोल्फ क्लब घेतलं होतं, मोठमोठ्या लक्झरी गाड्या होत्या आणि त्यामुळे त्यांच्यावरती असा डाऊट येण्याचा कोणाला प्रश्नच नव्हता. एकदम व्यवहार अगोदर एकदम क्लिअर होते. पण ज्यावेळेस मार्केटमध्ये मंदी यायला लागली त्यावेळेस त्यांचं रोलिंग जे होतं, पैशांचं रोटेशन होतं, मग त्याच्यामध्ये थोडेसे प्रॉब्लेम यायला लागले. आणि मित्रांनो त्यावेळेस मग सुचिता दलालने हे जे आर्टिकल होतं ते पब्लिश केल्यानंतर मग बऱ्याच जे बँका आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणावरती तगादा लावला पैसे मागायला आणि मोठ्या प्रमाणावरती तगादा लावला आणि इकडं न्यूज आली, त्याच्यामुळे शेअर मार्केटमध्ये थोडंसं भीतीचं वातावरण झालं आणि लोक मोठ्या प्रमाणावरती सेल्स करायला लागले. त्याच्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, ज्यावेळेस मोठ्या प्रमाणावरती भीतीचं वातावरण येतं मार्केटमध्ये, हे होतं, तर मार्केटमध्ये अशी ज्यावेळेस न्यूज येते ना अशा वेळेस आपण घाबरायचं नसतं, अशा वेळेस आपण खरेदी करायचं असतं. हे 100% लक्षात घ्या. बाय ऑन न्यूज, मार्केटमध्ये जेव्हा एखादी न्यूज येते त्यावेळेस आपण खरेदी करायचं असतं. Buy on news and sell on rumours, अफवांवरती विकायचं असतं, हे लक्षात घ्या. अफवा असेल तर सेल करायचं, पण न्यूज असेल एखादी खराब तर त्यावेळेस मित्रांनो आपण बाय करणं हे खूप गरजेचं असतं. आता ही करोनाची काय आहे, ही न्यूज आहे, करोना हा महामारी आहे, ही काय न्यूज आहे, ही काय अफवा नाहीये. त्याच्यामुळं करोनाच्या ह्या महामारीवरती न्यूजवरती आपण 100% मित्रांनो बाईंग केलं पाहिजे, हे मला तुम्हाला या ठिकाणी इथं थोडंसं आवर्जून सांगावं वाटेल. आता मित्रांनो काय झालं, मग बँकांनी मोठ्या प्रमाणावरती तगादा लावला आणि जवळपास त्या काळामध्ये 1990-92च्या काळामध्ये मित्रांनो जवळपास 3 ते 4 हजार कोटीला काय झालं, बँकांना नुकसान झालं. 3 ते 4 हजार कोटीचा बँकांना फटका बसला. त्याच्यामुळे शेअर मार्केट मोठ्या प्रमाणावरती त्यावेळेस कोसळलं. आणि मित्रांनो त्यावेळेस ज्यावेळेस लोकांनी बाईंग केलं ते लोक तर खूप अब्जाधीश कोट्याधीश झाले शेअर मार्केटमध्ये ज्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट केली. आता मला सांगायचं तात्पर्य काय की मग आणि 9 नोव्हेंबरला, मग 9 नोव्हेंबरला काय केलं, 9 नोव्हेंबर 1992 ला मग सीबीआयने काय केलं, हर्षद मेहतांना अटक केली. एकूण 9 नोव्हेंबरला काय केलं, अटक केल्यानंतर मग हर्षद मेहतांवरती अनेक प्रकारचे गुन्हे दाखल झाले, अनेक प्रकारचे त्यांच्यावरती केसेस डिक्लेअर झाल्या. त्या सेबीने त्यांना बॅन केलं की तुम्ही आता इथून पुढे शेअर मार्केटमध्ये कधीच ट्रेडिंग करू शकत नाही, कधीच शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही. आणि मग हर्षद मेहतांना मित्रांनो ठाणे जेलमध्ये नेण्यात आलं. ठाणे जेलमध्ये त्यांना नेलं आणि तुम्हाला माहिती आहे जर फ्रॉड केला मित्रांनो, वाईट चुकीच्या गोष्टीचा अंत नेहमी चुकीचा असतो. त्याच्यामुळे माणसाने नेहमी आयुष्यामध्ये सत्य वागलं पाहिजे. स्टेप बाय स्टेप आपण ग्रो व्हा ना, थोडं स्टेप बाय स्टेप पण आपण ग्रो झालं पाहिजे. ऑनेस्टली माणसाने जर काम केलं तो कधीच तो माघारी येत नाही. विजय मल्ल्यासारखा माणूस, नीरव मोदी सारखा माणूस, ह्यांना आता देश सोडून पळून जायला लागलं. जे आणि मित्रांनो पूर्वी जे घोटाळे व्हायचे, आता सेबी आल्यापासून, Securities Exchange Board of India आलं आणि जेव्हापासून हे कागदपत्रांचे व्यवहार कमी झाले ना, इलेक्ट्रॉनिक आलं, डीमॅट आलं, तेव्हापासून सगळं ऑनलाईन झाल्यापासून हे सगळे फ्रॉडच थांबले. हे अशा प्रकारचे जे इश्यू होते, हे अशा प्रकारचे सगळे इश्यू मित्रांनो हे सगळ्या पद्धतीने हे थांबून गेले आणि अशा पद्धतीचे इश्यू सगळे फ्रॉड सगळे बंद झाले सेबी आल्यापासून. त्याच्यामुळे आता इथून पुढे काय प्रॉब्लेम नाहीये. पण जे बरेच लोक विचारतात हर्षद मेहता, केतन पारेख काय होतं, म्हणून आज मी एक मुद्दामून हा विषय मित्रांनो आज तुमच्या पुढे थोडंसं मार्केटचं टेक्निकल सोडून थोडंसं एक वेगळ्या विषयांवरती चर्चा करायला थोडंसं आपल्यालाही नॉलेज रिफ्रेश झालं पाहिजे, आपल्यालाही थोडासा इतिहास शेअर मार्केटचा माहिती असायला पाहिजे. त्याच्यामुळे मित्रांनो मी त्याच्यामध्ये आपण हे त्याच्यामध्ये हे केलं.
आता बघा, आता त्यांना अटक केली 9 नोव्हेंबर 1992ला. मग त्यांना जेलमध्येच पुढचं आयुष्य खूप ह्याच्यामध्ये गेलं, खूप प्रॉब्लेम मध्ये गेलं, ह्याच्यामध्ये गेलं. आणि 31 डिसेंबर 2001, 31 डिसेंबर 2001 मध्ये मित्रांनो दिवाळी वगैरे होती, सगळे लोक सॉरी 31 डिसेंबरला लोक 2001 ला लोक सेलिब्रेशन करत होते नवीन वर्षाचं एंड, वर्षाच्या एंडचा नवीन वर्षाचा ज्या लोक दिवशी स्वागत करत होते. तर 31 डिसेंबर 2001 ला त्यांच्या ह्याच्यामध्ये मग मित्रांनो त्यांना हेल्थचा प्रॉब्लेम आला. तर हर्षद मेहतांना छातीमध्ये दुखायला लागलं, त्याच्यामुळे त्यांना ठाणे जेलमधून त्यांना ठाणे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेलं आणि रात्री 12:30च्या सुमारास 31 डिसेंबर 2001च्या सुमारास रात्री 12:30 वाजता हर्षद मेहतांनी शेवटचा श्वास घेतला. म्हणजे त्यांचा त्यावेळेस मृत्यू झाला आणि मृत्यूच्या वेळेस सुद्धा त्यांच्या नावावरती 27 केस पेंडिंग होत्या. तर मित्रांनो लक्षात आलं, तर हे अशा पद्धतीने त्यांनी डुप्लिकेट बँक रिसिप्ट छापून त्याच्यामध्ये रेडी फॉरवर्ड डीलचा उपयोग करून ह्याच्यामध्ये हर्षद मेहतांनी एका बँकेकडून दुसऱ्या बँकेकडनं पैसे घेऊन मध्ये पैसे वापरले, ते शेअर मार्केटमध्ये लावले आणि अशा पद्धतीने त्यांनी मोठा फ्रॉड ह्याचा स्कॅम केलेला आहे. तर तो ऍक्च्युअल मध्ये शेअर मार्केटचा फ्रॉड नव्हता. ऍक्च्युअल मध्ये शेअर मार्केटमध्ये मित्रांनो कुठलाही फ्रॉड होत नाही. आता 2008 ला काय झालं, लेमन ब्रदर काय क्रायसिस, म्हणजे ते रिअल इस्टेटमध्ये अमेरिकेमध्ये घोटाळा झाला, त्याच्यामुळे मंदी आली. आता ही शेअर मार्केटचा ऍक्च्युअल मध्ये फ्रॉड होता का? तर तो शेअर मार्केटचा इक्विटीचा फ्रॉड नव्हता, तो फ्रॉड होता ऍक्च्युअल मध्ये बँक रिसिप्टचा, बँक गव्हर्नमेंट सिक्युरिटीचा तो फ्रॉड होता. बँकेच्या लोनचा एकमेकांना डुप्लिकेट रिसिप्ट छापून ते दुसऱ्या बँकांना द्यायचे, त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे आणि त्याचा तो काय झाला, त्याचा तो घोटाळा झाला. कधी कधी ते काय करायचे, एका बँकेकडनं दुसऱ्या बँकेकडनं ते बँकेला रिसिप्ट पण देत नव्हते, त्याच्या डुप्लिकेट रिसिप्ट छापायचे. काही बँकांना हाताशी धरलं, जसं नीरव मोदींनी PNB मधल्या काही लोकांना हाताशी धरलं, तसं ह्यांनी हर्षद मेहतांनी काही लोकांना बँकांच्या काही लोकांना हाताशी धरलं होतं आणि डुप्लिकेट बँक रिसिप्ट ते द्यायचे दुसऱ्या बँकेला आणि त्यात पण भरपूर पैसे त्यांनी घेऊन मार्केटमध्ये लावले होते. तर असं डुप्लिकेट बँक रिसिप्ट छापणं आणि वेळ मागून घेणं अशा दोन प्रकारे त्यांनी काय केलं, घोटाळा केला आणि पैसे घेतले आणि त्याचा इनडायरेक्ट परिणाम मग शेअर मार्केट होतो. एखादा घोटाळा झाला, बरोबर का नाही, त्याच्यामध्ये INFL crisis झाला, बरोबर का नाही, त्याच्यामध्ये इंडिया बुलचा हे झाला. तर अशा पद्धतीने त्याच्यामुळे थोडा त्याचा इम्पॅक्ट थोड्या काळासाठी, एखादा घोटाळा झाला तर त्या न्यूजचा, त्या बातमीचा इम्पॅक्ट थोड्या थोड्या काळासाठी शेअर मार्केटवर पडतो आणि अशा बातमीचा मित्रांनो आपण इन्व्हेस्टर लोकांनी फायदा घेतला पाहिजे, हे लक्षात ठेवा. एखादी कंपनी बँक करप्ट होते, एखाद्या कंपनीमध्ये घोटाळा बाहेर येतो, त्यावेळेस थोडंसं 4-8 दिवस एक महिनाभर शेअर मार्केटमध्ये थोडंसं सर्वसामान्य लोक घाबरतात, त्याच्यामुळे लोक सेल करतात आणि अशा वेळेस आपल्याला थोडासा त्या न्यूजचा, त्या भीतीचा आपल्याला फायदा घेऊन अशा वेळेस आपण थोडीशी डेअरिंग करायची आणि त्यावेळेस मित्रांनो माल उचलायचा, हे तुम्ही थोडंसं लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यामधून शेअर मार्केटमधून आपल्याला थोड्याशा संधी सुद्धा येतात न्यूजमध्ये. त्यामुळे बाय ऑन न्यूज आणि सेल्स ऑन रुमर्स, न्यूजवरती बातमीवरती खरेदी करायचा आणि अफवेवरती मार्केटमध्ये माल विकायचा, हे नेहमी तुम्ही हे सूत्र शेअर मार्केटमध्ये लक्षात ठेवा. हे सूत्र तुम्ही लक्षात ठेवलं तर आपल्याला शेअर मार्केटमध्ये चांगल्या संधी मिळतात, चांगल्या पद्धतीने आपल्याला बेनिफिट घेता येतो.
तर मित्रांनो, मी तुम्हाला अशा पद्धतीने आणि आता केतन पारेख मित्रांनो, केतन पारेखने काय केलं, हे हर्षद मेहतांच्या कंपनीमध्ये ऍज अ ट्रेनी म्हणून केतन पारेखने जॉब जॉईन केला होता मित्रांनो. आणि ते जॉब जॉईन केल्यानंतर केतन पारेख ते जे होते ते केतन पारेख एक प्रकारचे चेलाच होता हर्षद मेहताचा, कंपनीमध्ये जॉबला होते हर्षद मेहतांच्या. आणि त्यांनी पण पुढे जाऊन एक घोटाळा केला. केतन पारेख घोटाळा पण बऱ्याच लोकांना माहिती असेल, तर त्याच्याबद्दल पण आपण पुढे डिस्कशन करू. पण आता राहुल मोरे सर म्हणतायत केतन पारेख जे त्यांचे चेले होते त्याबद्दलही आपण हे करू. आता आपण तुमच्या प्रश्नांना काही तुमचे क्वेश्चन असतील त्याला मी उत्तरं देतो. आणि आपण असे मुद्दे मित्रांनो, अशा काही out of the market technical subject वेळेस आपण आधीमध्ये डिस्कशन करत जाऊ. आता राहुल मोरे सर म्हणतायत असा काही घोटाळा आता होण्याची शक्यता आहे का? सर, मी काही कुठलाही भविष्यवाणी करू शकत नाही किंवा मी कुठल्याही प्रकारचा सीबीआयचा किंवा कुठलाही मेंबर नाहीये, त्याच्यामुळे असा प्रकारचा घोटाळा होणं आता जास्त तेवढं प्रमाण कमी होणार. आपण होऊच शकत नाही असं म्हणू शकत नाही, कारण कुठली गोष्ट 100% कुणीही सांगू शकत नाही, भविष्य कुणीही सांगू शकत नाही. पण आता सेबी आलेलं आहे मित्रांनो, पूर्णपणे ऑनलाईन व्यवहार होतात, त्याच्यामुळे आता प्रकार फिजिकल कुठलं ट्रान्झॅक्शन राहिलेलं नाहीये. डीमॅट अकाउंट ओपन करताना ज्या बँकेमध्ये ज्या व्यक्तीचं डीमॅट अकाउंट आहे त्याचंच बँक अकाउंट लिंक असतं आणि त्याच्याच बँकेमध्ये पैसे जातात. त्याच्यामुळे अशा प्रकारचे घोटाळे होणं आता खूप अवघड आहे आणि खूप त्याच्यामध्ये म्हणजे आणि आता सेबी प्रत्येक ब्रोकरचं डिपॉझिट ठेवते त्यांच्याकडे, प्रत्येक प्रकारचं डिपॉझिट असतं, प्रत्येक गोष्टीला सेक्युरिटी डिपॉझिट असतं. त्याच्यामुळे आता गव्हर्नमेंटने डिपॉझिट केलेलं आहे. प्रत्येक लायसन देण्याच्या अगोदर 50-50, 100-100, 200-200 कोटीचे डिपॉझिट असतं गव्हर्नमेंटकडे. त्याच्यामुळे आता अशा प्रकारचे फ्रॉड होणं ब्रोकरकडनं हे आता अवघड आहे आणि त्याच्यामध्ये खूप प्रमाणावरती डिपॉझिट आलेलं आहे. त्याच्यामुळे आता इन्व्हेस्टरला कुठल्याही प्रकारचं टेन्शन राहिलेलं नाहीये. 500 लोक आपला व्हिडिओ लाईव्ह पाहतायत, हे फ्री ट्रेनिंग 431 लोकांनी लाईक केलेलं आहे. बाकीच्या 70 लोकांना माझी विनंती आहे मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, तुमचं प्रेम मला द्या, मलाही थोडासा उत्साह वाढतो. तुम्ही डिस्कशन केलं, चर्चा केली, तर बाकीच्या 70 लोकांना माझी विनंती आहे मित्रांनो, चॅटबॉक्स क्लोज करून आपला व्हिडिओ लाईक करा. जे लोक नवीन आलेले आहेत आपल्या चॅनलवरती त्यांना सांगतो, दररोज रात्री 8 ते 8:30 सोमवार ते गुरुवार आपलं फ्री ट्रेनिंग असतं अर्धा तासाचं, तर त्या ट्रेनिंगला अटेंड करा. आणि ट्रेनिंग अटेंड करण्यासाठी जर आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर लगेच आपला चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करा, बरोबर. तर हे अशा पद्धतीने आता ज्या लोकांना शेअर मार्केट व्यवस्थित शिकायचंय, ट्रेडिंग व्यवस्थित शिकायचंय, त्या लोकांनी आपला शेअर मार्केटचा कोर्स करायला सुद्धा काही हरकत नाहीये. शेअर मार्केटचा कोर्स आपला खूप जबरदस्त आहे, Master in Trading and Investment नावाचा आपला कोर्स आहे. आणि कमेंट करा. आणि मित्रांनो आता व्हिडिओ तुम्ही क्लोज केला तरी काही हरकत नाहीये. चला, सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. मी माझ्या एंडने व्हिडिओ क्लोज करतो.